नमस्कार मित्रांनो, aishwar kshatriya vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण सिन्नर नगर परिषद 2025 निवडणूक या संवादाची सुरुवात करणार आहे. तर आपल्यासोबत आहे शिवसेनेकडून अधिकृत उमेदवार असलेल्या सौ पूजाताई आपल्यासोबत आहे. तर चला मित्रांनो, आता अर्थपूर्ण पॉडकास्टची आपण आज सुरुवात करूया. तर ताई, सर्वप्रथम तुमचे आमच्या कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत आहे. तर सर्वप्रथम तुम्ही जनतेला तुमची ओळख करून द्या.
धन्यवाद. नमस्कार, मी सौ पूजा सागर लोंढे, प्रभाग क्रमांक 9 अ मधून उमेदवारी करते, शिंदेगट शिवसेना.
ताई, प्रभाग क्रमांक 9 मधून तुमच्यासोबत अजून किती महिला उभ्या आहेत?
माझ्यासोबत प्रभाग क्रमांक 9 मधून आणखी 3 महिला उभ्या आहेत.
अच्छा, तर मला तुम्ही सांगा, शिवसेनेकडून निवडणूक चिन्ह मिळवण्याचं तुमचं मुख्य कारण काय होतं याच्यामध्ये?
सर्वात प्रथम मी तुम्हाला सांगते की माझ्या आयुष्यात शिवसेनेचं सुरुवात कुठून झाली. तर माझे वडील, मी त्यांना माझ्या लहानपणापासून बघत आलेले आहे की ते शिवसेनेचे कार्य करत आलेले आहे. आणि माझ्या लहानपणी मी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे बरेचसे पुस्तकं वाचलेले आहेत, त्यामुळे मला त्याची ओढ निर्माण झाली आणि मला एक म्हणजे समाजकार्य करायची आवड होती आणि आता मला ही शिवसेनेकडून संधी मिळाली आहे, तर त्याचं मी सोनं करणार आहे. आणि एक बाळासाहेब ठाकरे यांचं वाक्य तर तुम्हाला माहितीच असेल, 80% समाजकारण आणि 20% राजकारण.
अरे वा, मग तुम्ही नक्कीच पुस्तकं वाचलेली आहेत.
हो.
नक्कीच. तर ताई, मला एक सांगा, वार्ड क्रमांक 9 मधून तुम्ही काय बघितलं की तुम्हाला आता वाटलं की आता या वार्ड क्रमांक 9 मध्ये मी सुधारणा करू शकते?
सर्वात प्रथम समस्या तर खूप आहेत, पण त्यामध्ये सर्वात मेन समस्या पाण्याची आहे.
बरोबर.
मी एक स्वतः एक गृहिणी असल्यामुळे पाणी खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर रस्ते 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 आहे की खड्डे आहेत ते समजत नाही. रस्त्यावर लाईटी नाही आहेत, लाईटी कुठंच तुम्हाला लाईटी दिसणार नाही आणि लाईटी खूप महत्त्वाच्या आहेत. आपल्या मुलांची सुरक्षितता म्हणून आपल्याला लाईटी ह्या पण खूप महत्त्वाच्या आहेत. तर मी खूप म्हणजे पाण्याचा प्रश्न घेऊन गेले नगरपालिकेमध्ये, साहेब लोकांना पण आणलं, मी पर्सनली आणलं, पण ते म्हणजे पाहिजे तसा रिस्पॉन्स त्यांचा मिळाला नाही मला. हातात सत्ता नसल्यामुळं. मला एक संधी द्यावी, त्या संधीचं मी सोनं करून दाखवेल आणि मला वाटते कुठेतरी मी हे करू शकते, पण हातात सत्ता नसल्यामुळे ना मी.
तर ताई, आता वोटिंगसाठी तर फक्त 2च दिवस राहिलेले, पण याच्या मागच्या 10 ते 15 दिवस तुम्ही काय केलं? तुम्ही प्रत्येक लोकांच्या घरी घरी गेले, तुम्ही त्यांना जाऊन भेटले?
हो, आम्ही घर टू घर घेतलेलं आहे. सर्व जे खूपच गरीब एक झोपडीमध्ये सुद्धा मी जाऊन त्यांच्याशी संपर्क साधला आहे आणि त्यांच्या काय समस्या आहेत त्या पण मी जाणून घेतलेल्या आहेत.
अरे वा. ताई, तुम्ही सांगितल्याप्रमाणे तुम्ही गरीबातल्या गरीब लोकांच्या घरी जाऊन आले आणि तुम्ही एक संपर्क त्यांच्याशी साधलेला आहे.
हो.
तर गरिबांची अशी कोणती समस्या आहे जी तुम्ही त्वरित मिटवली पाहिजे आणि त्यातून तुम्हाला खूप आनंद भेटेल?
मी गरीबातल्या गरीब लोकांच्या घरी गेलेले आहे, तर त्या लोकांनी मला सांगितलं की मी सार्वजनिक शौचालयाची मागणी केली. ते वारंवार नगरपालिकेत जाऊन त्यांनी ती मागणी केली, पण त्यांची ती पूर्ण झाली नाही तर मी तुम्हाला कॉन्फिडन्सपणे सांगू शकते का बुवा मला जर निवडून दिलं, माझ्या हातात जर सत्ता आली तर मी सर्वात पहिले हा प्रश्न त्यांचा सोडवणार आहे की सार्वजनिक शौचालय मी इथं बांधायला लगेच सुरुवात करणार. निवडून आणखी एक विषय झाला सांगायचा तर सर्वात महत्त्वाचा स्वच्छतेचा. आपल्या नायगाव रोडला बरेचसे लोक तिथं कचरा आणून टाकतात. आता त्यांना पण बोलून काही उपयोग नाही, कारण रोज नगरपालिकेची घंटागाडी येतच नाही, तर त्यांना पण बोलून काही उपयोग नाही. बरेचसे ज्यांच्या हातात आता सत्ता आहे त्यांना पण बरेच वेळा सांगण्याचा प्रयत्न केला की इकडं कचऱ्याची गाडी येत नाही म्हणून, पण कुणीही त्याच्यावर काहीच काम करत नाही. तर मी स्वतः पण पर्सनली त्यांना बोलले का रोज कचऱ्याची गाडी इथं आलीच पाहिजे, पण कोणीही मनावर घेत नाही.
तर ताई, प्रभाग क्रमांक 9 मधून तुम्ही सांगितल्याप्रमाणे स्वच्छतेचा हा खूपच मोठा प्रॉब्लेम दिसतोय. जर तुम्ही प्रभाग क्रमांक 9 मधून निवडून आल्यास तर मला सांगा, हा प्रॉब्लेम तुम्ही कधी आणि कसा मिटवणार?
प्रभाग क्रमांक 9 मधून जर मी निवडून आले तर मी सर्वात प्रथम दुसऱ्या दिवशी सकाळी नगरपालिकेत जाऊन सांगणार की रोज घंटागाडी आलीच पाहिजे. नाही आली मी विचारणार सर्वांना की भाऊ घंटागाडी येते की नाही, नाही आली तर मी स्वतः जाऊन तिथं सांगणार का भाऊ घंटागाडी ही रोज आलीच पाहिजे म्हणून.
तर ताई, मलाही सांगा, तुम्ही हे समाजकार्य करत असताना तुमच्यावर एखादा किंवा असा काही प्रसंग आलेला आहे का किंवा अशी काही घटना आलेली का जे तुम्हाला आज इथपर्यंत घेऊन आलेलं आहे?
हो, तर मी तुम्हाला सांगते की माझ्या नळाला पाणी येत नव्हतं, तर मी अधिकाऱ्यांशी बोलायला गेले नगरपालिकेमध्ये, तर त्यांना वारंवार सांगितलं की नळाला पाणी येत नाही, पाणी आलं की लाईट जाते, इथं प्रभाग 9 मध्ये लाईटीचं डीपी पण नाही आहे, पाणी आलं नळाला का लाईट जाते. तर मी अधिकाऱ्यांशी भरपूर वेळा बोलण्याचा प्रयत्न केला, तर आणि वारंवार त्यांच्याशी संपर्क पण साधला की बुवा तुम्ही काहीतरी करा. तर त्यांनी मला डायरेक्ट असं सांगितलं का बुवा तुमचं जे काही तुम्ही आपण नळ जोडणीसाठी जे काही डिपॉझिट भरतो तर ते तुम्ही घेऊन जा, तुम्हाला जर पाणीच येत नाही तर तुम्ही ते घेऊन जा म्हणे, पण आमच्याशी डोकं लावू नका. अशा भाषेत ते माझ्याशी बोललेले आहे. आज माझ्यासोबत हे घडले, उद्या हे सर्वांसोबत घडू शकतं आणि माझ्या हातात सत्ता नसल्यामुळे मी काहीच बोलू शकले नाही. जर मला हातात सत्ता मिळाली तर मी खूप काही करू शकते. नळाला पाणी, रस्ते, गटारी ह्या सर्व समस्या मी सोडवण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. अहो, आणखी एक तुम्हाला महत्त्वाची समस्या सांगायचीच राहिली का इथं डीपीच नाही आहे. आपल्याला जे आहे ना तो ITIमध्ये DP, तर बऱ्याचशा इथल्या महिलांनी मोर्चा पण नेलेला आहे की DP द्या म्हणून. आणि अशा सांगायच्या ठरलं तर खूप काही समस्या आहे, पण मेन समस्या DP नाही आहे इथं.
तर ताई, प्रभाग क्रमांक 9 मधून तुम्ही निवडून आल्यानंतर सर्व जनतेने तुमच्याशी कसा संपर्क साधायचा इथे?
मी प्रचार करतानाच मी सर्वांना सांगते आहे की मी निवडून आल्यानंतर तुम्हाला अर्ध्या रात्री काही गरज पडली तरी तुम्ही अर्ध्या रात्री पण माझं दार वाजवू शकता. आणि मी पण स्वतः एक गरीबच आहे, सामान्य घरातून मी उमेदवारी करते, तर गरीबातला गरीब व्यक्ती पण माझ्याशी थेट बोलला पाहिजे. आपण मोठ्या लोकांच्या गाड्या अडवू शकत नाही, त्यांच्याशी बोलायला पण आपल्याला थोडंसं नाही का वाटतं, बोलू की नको, बोलू की नको. पण सर्व गरीब महिला जे लोक आहेत ते सर्व माझ्याशी बोलू शकले पाहिजे. आणि मी त्यांना सांगितलं आहे, माझं ऑफिस वगैरे काही नाही, डायरेक्ट माझ्या घरी येऊन माझ्याशी संपर्क साधावा. घर हेच माझं ऑफिस आहे.
तर ताई, पॉडकास्टच्या माध्यमातून तुम्ही जनतेला अखेरचा संदेश काय देणार आता?
मी आता जनतेला एवढंच सांगू इच्छिते की मी प्रभाग क्रमांक 9 अ मधून उमेदवारी करते आहे शिवसेना. माझी निशाणी धनुष्यबाण. मला तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा आणि तुमची सेवा करण्याची पुढील 5 वर्ष मला संधी द्या. तुमच्या सेवेसाठी मी सदैव 24 तास तुमच्यासाठी हजर आहे आणि मी सर्व समस्यामुक्त प्रभाग 9 करणार.
पूजाताई, तुमचा मौल्यवान वेळ दिल्याबद्दल तुमचा मनापासून धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला हा पॉडकास्ट कसा वाटला तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि अजून पॉडकास्ट आणि मुलाखतीचे व्हिडिओ बघण्यासाठी aishwar kshatriya vlogs या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.